राज्य सरकारनं शेतीसाठी वापरल्या जाणाऱ्या कृषी पंपाचं 7.5 HP पर्यंतचं वीज बिल माफ केलंय. त्याऐवजी 10 HP पर्यंतचं वीज बिल माफ करावं आणि 2022 पूर्वीची ग्रामीण नळ पाणी पुरवठ्याची थकीत रक्कम चालू वीज बिलात घेऊ नये अशा मागण्या राधानगरी तालुका सरपंच परिषदेनं केल्या आहेत. या मागण्यांबाबत परिषदेनं नायब तहसीलदार सुबोध वायंगणकर आणि वीज मंडळाच्या कार्यकारी अभियंत्यांना निवेदनं दिली. राधानगरी तालुका सरपंच परिषदेच्या वतीनं दोन महत्त्वपूर्ण मागण्या करण्यात आल्या. सध्या शेतीच्या सिंचनासाठी कृषी पंपांची 7.5 HP पर्यंत मर्यादा असलेल्या वीज बिल माफी योजनेची व्याप्ती वाढवून ती 10 HP पर्यंत करावी. अनेक शेतकरी मोठ्या क्षेत्रावर शेती करत असल्यानं त्यांना मोठ्या क्षमतेचे पंप वापरणं आवश्यक आहे. त्यामुळं सध्याची 7.5 HPची मर्यादा शेतकऱ्यांना अपुरी पडतीये. ही मर्यादा 10 HP पर्यंत वाढवावी. त्याचप्रमाणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून राबवण्यात येणाऱ्या ग्रामीण नळ पाणी पुरवठा योजनांची सन 2022 पूर्वीची थकीत वीज बिलांची रक्कम सध्याच्या वीज बिलांमध्ये समाविष्ट केली जाते. त्यामुळं ग्रामपंचायतींवर मोठा आर्थिक ताण पडतोय. या रकमा वसुलीसाठी गावांमध्ये पाणीपुरवठा थांबवण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळं 2022 पूर्वीच्या थकीत बिलांचा समावेश सध्याच्या वीज बिलामध्ये करू नये अशी मागणी करण्यात आली आहे. दोन्ही मागण्यांचं निवेदन अधिकाऱ्यांना देण्यात आलंय. यावेळी सरपंच परिषदेचे अध्यक्ष नेताजीराव पाटील, प्रभाकर पाटील, शहाजी पाटील, बबन जाधव, बाजीराव चौगले, दयानंद कांबळे, शिवाजी चौगले, सीमा शेटके, जयवंत बर्गे यांच्यासह तालुक्यातील सरपंच उपस्थित होते.